नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओलवलेल्या गव्हांपासून शेवया. तर शेवया बनवण्यासाठी मी इथे हे गहू घेतलेले आहेत. तर आपल्याला 3 किलोच्या शेवया बनवायच्या आहेत, पण मी इथे 5 किलो गहू घेतलेले आहेत, कारण आपण शेवया बनवून जो आपला रवा मैदा उरणार आहे तो आपण काही कामात आपल्या घेऊ शकतो. आणि हे घरचा रवा मैदा बनवलेला अतिशय पौष्टिक आणि खायला छान लागतो, चवीलासुद्धा अप्रतिम असा लागतो. आणि त्यासाठी मी हे स्वच्छ निवडलेले आपल्याला गहू घेऊन घ्यायचे आहेत. तर मी ते हे 5 किलो गहू घेऊन घेतलेले आहेत आणि हे गहू आपल्याला आता ओलवायचे आहेत. तर ते ओलवायचे कसे ते मी दाखवते आहे. आता रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्याच वेळी हे गहू ओलवायचे असतात, कारण आपल्याला हे रात्रभर बांधून ठेवायचे असतात. तर इथे मी या गव्हांमध्ये आता पाणी टाकणार आहे. तर पाणी आपल्याला गहू आपले पाण्यात बुडतील इतपत पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे ह्या गव्हांमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला छान पाण्यामध्ये हे गहू छान ओले करून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने म्हणजे आपले गहू कोरडे राहायला नको. आणि 2 मिनिटापर्यंत आपण हे गहू असे पाण्यात राहू देणार आहोत. आपण त्यांना असं खालीवर खालीवर करून घ्यायचे आहे आणि गहू आता 2 मिनिटासाठी आपण पाण्यात राहू देऊ. आपल्या गव्हांना इथे 2 मिनटं झालेले आहेत आणि 2 मिनटं पाण्यात आपले गहू होते आणि आता आपल्याला हे उपसून घ्यायचे आहेत. तर उपसण्यासाठी मी इथे कॉटनचा कापड घेतलेला आहे. असा कॉटनचा कापड आपल्याला घ्यायचा आहे आणि ही चाळणी घेतलेली आहे. तर चाळणी मी अशी खाली ठेवणार आहे आणि चाळणीवरती हा कापड टाकणार आहे की आपल्याला याच्यात आता हे गहू उपसून घ्यायचे आहेत. तर गहू मी आता या कापडावरती खाली चाळणी आहे आणि वरून कापड आहे. तर हे गहू मी आता पूर्ण या कापडात टाकून घेणार आहे. पाणी अजिबात घ्यायचं नाही, फक्त आपल्याला गहूच ओलून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला गव्हातला फक्त कोंडाच काढायचा आहे. जास्त वेळ गहू भिजवायचा नाही, फक्त 2 मिनिटासाठीच आपल्याला गहू भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून त्याचं वरचं टरफलं अगदी सहज निघून जाईल. तर या पद्धतीने मी पूर्ण गहू काढून घेणार आहे. गहू आपण पूर्ण कापडावरती काढून घेतलेले आहे आणि खाली चाळणी आहे, म्हणजे गव्हामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. आणि आपल्याला आता ह्या गव्हांची गाठोडी बांधून घ्यायची आहे. ह्या कापडाची आपण अशी गाठोडी बांधून घेणार आहोत ह्या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता यातलं पाणीसुद्धा आपल्या चाळणीत निघून जात आहे. तर या पद्धतीने मी अशी गाठोडी बांधून ठेवणार आहे. तर ही गाठोडी आपण अशी रात्रभर बांधून ठेवणार आहोत. आणि आता ही अशी पालथी मारून देणार आहे आणि पालथी मारल्यावर आपण हे जे आपलं मोठं भांडं आहे, घेमलं आहे, हे या गव्हावरती उलटून ठेवायचं आहे. कारण आता हा उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ओलावा लगेच सुकला जातो, म्हणून आपण हे वरून मोठं पातेलं घेमलं झाकून ठेवणार आहोत. तर मी आता हे रात्रभर झाकून ठेवणार आहे.
मैत्रिणींनो, आपण रात्री गहू ओलवून ठेवलेले होते आणि आता सकाळ झालेली आहे. आपण आपले ओलवलेले गहू आता बघूया. तर इथे मी हे गव्हाची गाठोडी सोडणार आहे. ही चाळण आपण खाली ठेवलेली होती ती सुद्धा आपण काढून घेऊ आणि आता आपले गहू आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता आपले गहू छान ओलवले गेले आहेत, अगदी ओलसरपणा आहेत त्या गव्हांमध्ये. आणि आता आपण त्यांना, ते जास्तच ओले आहेत म्हणून आपण त्यांना 5-10 मिनटं थोडं पसरून ठेवूया, म्हणजे आपल्याला ते गिरणीमधून दळून आणायचे आहेत. तर इथे थोडेसे मी पंख्याच्या हवेमध्ये सावलीतच आपल्याला हे पसरून ठेवायचे आहेत, उन्हात अजिबात टाकायचे नाहीत. या पद्धतीने मी 5 मिनटं असं पसरून ठेवते आणि मग आपण 5-10 मिनिटांनी बघूया की आपले गहू दळण्यासारखे झाले किंवा नाही. आता तर ते ओले आहेत, 5 मिनिटांनी बघूया मग आपण. तर मी इथे एक गहू दाताखाली चावून बघितला तर त्याचे तुकडे पडत आहेत, म्हणजे आपला गहू आता दळण्यासाठी तयार आहे. तर आपण आता हा गहू भांड्यात टाकून गिरणीवरून दळून आणणार आहेत. तर गिरणीवाल्यांना ते माहिती असते की शेवयांचे गहू कसे दळायचे आहेत, ते बरोबर आपल्याला दळून देतात. तर चला आपण आता हे गहू एका भांड्यात टाकून गिरणीवरून दळून आणणार आहोत. तर मी इथे असे गोळा करून घेते आणि डब्यात टाकून गिरणीवरून दळून आणते. मैत्रिणींनो, आपण जे गहू ओलवलेले होते ते आता दळून आणलेले आहेत आणि या पद्धतीने आपण दळून घेतलेले, थोडे जाडसर असे दळलेले आहेत, म्हणजे याच्यात रवा आणि मैदा आपल्याला दोघी मिळू शकतील. तर हा रवा मैदा मी आता दळून आणलेला आहे आणि दळल्यानंतर आपल्याला पटकन असं हे तयार करावं लागतं, नाहीतर उशीर झाला तर आपला गव्हाला ताम चढू शकतो. तर मी ते हे दळलेले गहू आहे ते एकीकडे ठेवते आणि इथे मी खाली भांडं घेतलेले आहे. हे असं पसरट भांडं घ्यायचं आणि हे पुरणाची चाळणी आहे. या पुरणाच्या चाळणीने आपल्याला या पिठातला फक्त कोंडा काढून घ्यायचा आहे, म्हणजे भुसा काढून घ्यायचा आहे. तर याच्यानं आपण फक्त आपल्या पिठातला भुसाच निघणार आहे. तर या पद्धतीने मी फक्त भुसाच काढून घेणार. तर मैत्रिणींनो, इथे आपण पूर्ण पीठ गाळून घेतलेले आहे आणि गाळलेल्या पिठातून आपण एवढा कोंडा काढलेला आहे. तुम्ही बघू शकता 5 किलोमधून आपला केवढा कोंडा बाहेर निघाला. एवढा कोंडा आपण काढून घेतलेला आहे. आणि आता आपलं हे जे पीठ तयार आहे गाळलेलं, याच्यातून आपल्याला आता मैदा आणि रवा वेगवेगळा काढायचा आहे. तर तो कसा काढायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला गाळलेलं पीठ हे मी एकाकडे ठेवते आणि एकाकडे मी हे दुसरं घेमाला घेतलेले आहे. आणि ह्या आपल्या पसरट भांड्याला आपल्याला हे असा साडीचा एक कापड घ्यायचा आहे बारीक. तुम्ही साडीचा घ्या नाहीतर ओढणी घ्या किंवा कोणताही बारीक कपडा घेऊ शकतात. मी हे साडीचं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. तर ते ब्लाऊज पीस आपल्याला इथे या पसरट भांड्याला बांधून घ्यायचं आहे. तर आता मी या कपड्यात ते भांडं बांधून घेणार आहे. तर आपण इथे आपल्या ह्या पसरट भांड्याला कापड बांधून घेतलेलं आहे आणि या कापडावरून आपल्याला आता हे पीठ गाळायचं आहे. म्हणजे या कापडावरून गाळल्यानं काय होईल, आपला मैदा ह्या पिठातून वेगळा निघेल, मैदा खाली गाळला जाईल आणि वर फक्त आपला रवा शिल्लक राहून जाईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण हात असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे आपला मैदा खाली पडतो आणि वर राहून जातो तो फक्त रवा. तर मैत्रिणींनो, इथे आपण पूर्ण आपलं पीठ कापडातून गाळून घेतलेलं आहे आणि झालेलं आहे पूर्ण गाळणं. आणि तुम्ही बघू शकता इथे हा एवढा रवा निघालेला आहे, एवढा पूर्ण रवा निघालेला आहे. हा रवा वेगळा झालेला आहे आणि इकडे आपला मैदा वेगळा आहे. तर मी मैदासुद्धा तुम्हाला दाखवते. आता आपण एक कापड सोडून घेऊया आणि आपला हा मैदासुद्धा निघालेला आहे. तुम्ही बघू शकता एवढा आपला मैदा निघालेला आहे. आणि बघा आपला मैदा किती पांढरा शुभ्र आणि मऊसूद अगदी रेडीमेड रव्यासारखा दिसत आहे, एकदम पांढरा शुभ्र. आणि अजून तो ओलसरसुद्धा आहे. आणि त्याला मी असं मोकळं करून देणार आहे, म्हणजे जेणेकरून तो थोडा सुकून जाईल. आणि खूप छान असा आपला मैदा पडलेला आहे, अगदी पांढरा शुभ्र रेडीमेड मैदापेक्षा सुद्धा छान दिसत आहे दिसायला. तुम्ही बघू शकता किती छान आपला मैदा दिसतोय तो. आणि इथे आपला रवा, एवढा रवा आपल्या पडलेला आहे. मला जास्त रव्याचं काम होतं म्हणून मी जास्त रवा पाडलेला आहे. आणि हा रवा आता लालसर दिसत आहे, याच्यामध्ये कोंड्याचं प्रमाण आहे म्हणून आपण याला आता गाळून घेणार आहोत. आणि रवा गाळून रवा वेगळा आणि कोंडा वेगळा, हे आपण या रव्यामधून कोंडा वेगळा करणार आहोत. तर मी इथे ही बारीक चाळणी घेतलेली आहे, चाळणी, आणि तिच्यातून आता रवा गाळून घेणार आहे या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता वरती आपला कोंडा किती राहत आहे तो असं गाळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला हा बारीक रवा मिळू शकेल. तुम्ही बघू शकता हा बारीक रवा आहे, याला 0 नंबरचा रवासुद्धा म्हणतात. आणि हा बारीक रवाच आपल्याला शेवयांमध्ये वापरायचा आहे. शेवयांमध्ये बारीक रवा लागतो म्हणून मी हे बारीक रवा बारीक चाळणीने काढून घेत आहे. तर मी आता हा पूर्ण रवा काढून घेणार आहे. मैत्रिणींनो, इथे आपला मैदा, रवा आणि जाड रवा असे 3 प्रकारचे मी गहू ओलवून तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता रवासुद्धा आपला किती पांढरा शुभ्र आहे, अगदी आपला रेडीमेड रवा येतो ना त्याच प्रकारे. पण हा रवा खायला अगदी चविष्ट आणि चांगला असतो. आपण बाहेरचा रवा आणतो तो किती दिवसांचा असतो काय आपल्याला माहीत नसते, पण आपण हा असा ताजा ताजा रवा घरी बनवायचा. हा बारीक रवा आहे, 0 नंबरचा रवा, आणि हा आपला मैदा आहे. तर मैदासुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी आपल्या रेडीमेड मैद्यासारखा पांढरशुभ्र असा मैदा आहे. आणि आपला हा जाड रवासुद्धा या ओलवलेल्या गव्हातून आपल्याला मिळालेला आहे. असे 3 भाग मी करून घेतलेले आहेत. हा 0 नंबरचा बारीक रवा, हा मैदा आणि हा जाड रवा. तर असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे मी रवा मैदा काढलेला आहे. आणि आता आपल्याला शेवया करायच्या आहेत. तर शेवया ह्या मी घरच्या ठशात करते. माझा ठसा घरचा छोटा आहे, त्यामुळे मी थोडं थोडंच घेणार आहे. आणि आपल्याला हा जाड रवा शेवयांमध्ये लागणार नाही आहे, फक्त आपल्याला हा बारीक 0 नंबरचा रवा आणि मैदाच लागणार आहे. तर माझा ठसा छोटा आहे असल्यामुळे मी थोड्या थोड्या शेवया बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे पसरट, आणि त्यामध्ये मी ह्या 2 वाट्या एवढ्या मैदा घेणार आहे. 2 वाट्या मैदा घेऊन घेऊया आणि एक वाटी आपल्याला याच्यात हा बारीक रवा टाकायचा आहे. तर 2 वाटी मैदा आणि 1 वाटी रवा असं आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि आपण घरच्या साच्यावर घरीच शेवया बनवणार आहोत. जर आपण बाहेर शेवया बनवल्या तर आपण एकदाच पूर्ण एकत्र करून घेऊ आणि शेवया बनवायच्या आहेत. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि मीठ आपल्याला चवीनुसार थोडंसं अगदी मीठ या शेवयांच्या पिठात टाकायचं आहे. मीठसुद्धा मी टाकून घेतलं. आता हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आणि जसं आपण बाहेरच्या साच्यावर तुम्ही बघितलंच असेल शेवया कशा तयार करतात त्या, त्याच पद्धतीने आपण घरच्या साच्यावर या शेवया तयार करणार आहोत. तर मी इथे हे पीठ अगदी थोडं थोडं भिजवून घेणार आहे, पण एकदाच पूर्ण भिजवायचं नाही, आपल्याला ते भुरभुरीत असं भिजवायचं आहे. जास्त ढिलं मळवायचं नाही, पातळ असं मळवायचं नाही, अगदी कडक असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे माझा साचा बघू शकता. तर मैत्रिणींनो, असा माझा साचा आहे शेवया बनवण्याच्या. याच्यातून पीठ भरायचं आहे आणि इकडनं शेवया बाहेर येतील. तर मी आता शेवया बनवणार आहे आणि शेवयांसाठी आपल्याला पीठ आता मळून घ्यायचं आहे. तर मी मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला एकदाच हे पीठ मळायचं नाही, तर थोडं थोडं मळायचं आहे आणि पाणी अगदी थोडंसं टाकायचं आहे. जसं आपण मोठ्या शेवयाच्या यंत्रावर जसं पीठ मळतात ना, त्याच प्रकारे आपल्याला असं हे भुरभुरीत असं पीठ मळायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी कोरडंसं. आणि आता मी या साच्यात हे पीठ भरणार आहे आणि शेवया निघतानासुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपल्या शेवया किती छान लांब सडक अशा निघतायत ते. आपण एक गहू ओलून शेवया बनवलेल्या आहेत, या खायला खूप रुचकर लागतात. आपण आयता रवा मैद्याचे बनवले तर ते खायला एवढ्या स्वादिष्ट लागत नाही, पण ह्या ओलवलेल्या गव्हापासून बनवलेल्या शेवया खूप छान लागतात.
तर असा गहू ओलून तुम्ही सुद्धा शेवया बनवू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.